हॅलो, रोज रोज जेवणाची कोणती थाली करायची, परंतु सकाळचा जर स्वयंपाक असला तर आपण पटकन करून घेऊ शकतो. परंतु आज मी तुम्हाला सिंपल आणि चटकदार असा स्वयंपाक करून दाखवणार आहे. आणि त्यामध्ये त्रिकोणी पोळ्या म्हणजे तो पराठा आहे त्रिकोणी जिऱ्याचा, तो कसा बनवायचा, चला संपूर्ण थाली कशी बनवायची याचा व्हिडिओ आता आपण करू. खूप सारे फुलं निघाले होते आज आमच्याकडे. तर इथे भेंड्या घेतलेल्या आहे. भेंड्या अशा कोवळ्या भेंड्या घ्यायच्या आपल्याला आणि त्या सुरुवातीला काय करायचं, धुवून घ्यायच्या स्वच्छ आणि कोरड्या कपड्याने आपल्याला छान पुसून घ्यायचे. तर कोरड्या कपड्याने छान पुसून झालेलं आहे माझं. नंतर आपल्याला काय करायचं, समोरचं आणि मागचं देठ आपल्याला फेकून द्यायचं आहे आणि मधातून चीर द्यायची अशी, आणि नंतर आपल्याला छोटे छोटे पीसेस करायचे आहे. बघा अशा पद्धतीने मी भेंडी चिरून घेतलेली आहे. लसणाच्या पाकळ्या मी थोड्याशा ठेचून घेणार आहे किंवा तुम्ही त्याचे बारीक बारीक छोटेसे तुकडेसुद्धा ठेवू शकता. आता कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल आपल्याला गरम होऊ द्यायचं. तेल गरम झाल्यावरच आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी झाली की लगेच त्यामध्ये कांदा टाकायचा. तर इथे एक उभा कांदा चिरलेला आहे आणि तो आपल्याला परतून घ्यायचा आहे. थोडा झाला की लगेच त्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचं आहे, जे आपण ठेचलेलं होतं ते. आणि लसूण कांद्यामध्ये झालं की मग एक बटाटा टाकायचा. बटाट्याची साल काढून घेतलेली आहे आणि त्याचे छोटे छोटे पीसेस केलेले आहे. 2 लाल मिरच्या, सगळं आपल्याला छान परतून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये शेवट भेंडी टाकायची आहे. मसाले आपल्याला नंतर टाकायचे आहे. भेंडी आपल्याला तेलावर चांगली होऊ द्यायची. आता चिकटपणा जाण्यासाठी त्याच्यामध्ये मी एक लिंबूचा वापर करणार आहे. लिंबूच्या 2 थेंब जरी टाकले ना, चिकटपणा लगेच कमी होतो, नाहीतर शेवटपर्यंत भेंडी अशी चिकटच राहते. तर मग त्यातच मला तहान लागली होती. नंतर त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. परत आपल्याला चांगली होऊ द्यायची आहे. मग आपले मसाले टाकायचे, हळद टाकायची, तिखट टाकायचं. तिखट थोडंसं जास्तच टाकायचं कारण भेंडीची भाजी थोडीशी तिखट खूप छान लागते. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. बघा अतिशय सुंदर अशी भाजी झालेली आहे. ही भाजी तुम्ही टिफिनच्या डब्यामध्ये, मुलांच्या टिफिनच्या डब्यामध्ये देऊ शकता. तर आपल्याला इथे पूर्ण गोल पोळी लाटून घ्यायची आहे. त्यावर जिऱ्याची पूड टाकायची आणि थोडेसे जिरं टाकायचे आणि किंचित तेल टाकायचं. दुमडून घ्यायचं, परत दुमडून घ्यायचं आपल्याला. आता इथे मी त्रिकोणी पराठा करून दाखवणार आहे आणि हलक्या हाताने आपल्याला कोने, तिन्ही कोने आपल्याला हलक्या हाताने लाटून घ्यायचे आहे. तव्यावर टाकायचं. तव्यावर टाकल्यानंतर दुसऱ्या साईडने सुद्धा पलटून घ्यायचं आणि नंतरच आपल्याला तेलाचा वापर करायचा आहे.
तेलाने आपल्याला दोन्ही साईडने चांगलं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे आणि हा पराठा कसा खरपूस भाजला ना तरच हा छान लागतो. आता इथे मी 2 पराठे तसेच करणार आहे. आणि हे पराठे तुम्ही मुलांच्या टिफिनच्या डब्यामध्ये देऊ शकता, कारण मुलं बरेच वेळेला पोळी खाऊन येत नाही. आता इथे मी पुरणाची पोळी केलेली आहे. पुरणाच्या पोळीचा व्हिडिओ अपलोड झालेला आहे, माझ्याकडे होतं म्हणून मी आज 1-2 पोळ्या केल्या. बघा हा जिऱ्याचा पराठा अतिशय सुंदर लागतो खायला, बघा दिसतो तरी खूपच सुंदर. तर ताटामध्ये पराठे घेतलेले आहे आणि त्यामध्ये आपली भेंडीची भाजी किंवा तुम्ही त्या पराठ्यासोबत आलूची भाजीसुद्धा अतिशय सुंदर लागते. एका साईडला पुरणपोळी ठेवलेली आहे आणि सोबत दही ठेवलेलं आहे, वरून तुपाची धार. आजचं jevan thali अतिशय सिंपल आहे आणि आज भात वगैरे मी मुळीच केला नाही आहे, फक्त पराठे आणि त्याच्यासोबत भेंडीची भाजी आणि सोबत दही. नक्की करून बघा तुम्ही अशा पद्धतीची थाली. असा आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्त का आनंदी राहा.